आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरात प्रथमच आयुर्वेदिक तपासणी व चिकित्सा शिबिराचे आयोजन. शहरात आयुर्वेदिक तपासणी केंद्र व चिकित्सा केंद्र सुरू. उद्या शुक्रवारी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन. kavathemahankal शहरात प्रथमच आयुर्वेदिक तपासणी व चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिरामध्ये पोट विकार, त्वचा विकार, संधिवात, मनोविकार, ओबेसिटी, उच्च रक्तदाब, डायबेटीस, थायरॉइड याची तपासणी करण्यात येणार आहे. उद्या शुक्रवारी दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ आपण घ्यावा असे आवाहन स्वास्थ्यम आयुर्वेद पंचकर्म मल्टी स्पेशालिटी सेंटरचे डॉक्टर रमेश गुजर व आरती गुजर यांनी केले आहे. kavathemahankal शहरात आयोजित करण्यात आलेल्या आयुर्वेदिक तपासणी व चिकित्सा शिबिरामध्ये मोफत नाडी व कोष्ठ परीक्षण, त्याचबरोबर आहार, व्यायाम व योग्य सल्ला, रक्त तपासणीमध्ये पन्नास टक्के सवलत, मोफत हाडांची मशीनद्वारे घनता तपासणी, आयुर्वेदिक औषध उपचारांवर पन्नास टक्के सवलत, आयुर्वेद पंचकर्म सवलतीच्या दरात तज्ज्ञांकडून मोफत मार्गदर्शन व समुपदेशक केंद्र करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी kavathemahankal शहरातील मसोबा गेट, कोरे नेत्र रुग्णालय kavathemahankal या ठिकाणी सहभागी होण्याचे व नाव नोंदणी करण्याबाबत डॉक्टर रमेश गुजर यांनी आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर डॉक्टर कोरे नेत्र रुग्णालय या ठिकाणी महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत आयुर्वेदिक रुग्णालय सुरू असते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.